नामोल्लेख या ठिकाणी झालेला आहे, तरी या ठिकाणी नामोल्लेख मी करतो. या.
सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे गेल्या काही दिवसांपासून आपण बघतो आहोत की सिंधुदुर्ग जिल्ह्याच्या वाडीवार आणि रस्त्यांची जी रचना होती ती जातीवाचक होती आणि त्याचं महत्त्वाचं योगदान देऊन राज्य शासनाच्या वतीनं पाठपुरावा करून नितेशजी राणे साहेबांनी ही एक महत्त्वाची भूमिका वतीनं ही एक अराजकीय संघटना आहे आणि अराजकीय संघटनाच्या वतीने आपण नितेशजी राणे साहेबांना वेगवेगळ्या मागण्या मान्य खऱ्या अर्थाने स्वागताची परंपरा ठरलेली आहे आणि म्हणूनच आपण त्यांचा सन्मान करणार आहोत. या निमित्ताने आधारित आहे ती होणार आहे आणि याच्यासाठी सगळ्यात महत्त्वाची भूमिका पालकमंत्री या नात्याने मंत्रिमंडळामध्ये ज्यांनी खऱ्या अर्थाने पाठपुरावा केला ते नितेशजी राणे साहेब यांचं या ठिकाणी सन्मान. आंबेडकरी विचारांच्या सर्व कार्यकर्त्यांना एकत्रित मूठ बांधणे अशा पद्धतीचं हे नियोजन आहे. मान्यवरांचा सन्मान होतो आहे.
सगळेच जाधव पाहिजे आपल्याला.
आपण एकदा जोरात टाळ्यांचा गजर करूया. आपले लाडके पालकमंत्री, Maharashtra राज्याचे मत्स्य व्यवसाय बंदरे विकास मंत्री, ज्यांनी आपली एक वेगळी ओळख संपूर्ण Maharashtra मध्ये.
चालवा ना.
तेच तेच तेच. ओके साहेब, वाडी वस्त्यांचे नावं बदलण्याचा एक क्रांतिकारक निर्णय पहिला जो आपल्या जिल्ह्यामध्ये घेण्यात आला, काय सांगाल त्याबद्दल? आणि आज तुमचा सत्कार देखील होतो त्यांचा.
सामाजिक समरसतेच्या अनुसार आमच्या जिल्ह्यातल्या 192 अशा आणि 25 रस्त्यांचे आणि वाडी वस्त्यांची नावं बदलण्याचा ऐतिहासिक निर्णय आदरणीय देवेंद्र फडणवीस साहेबांच्या नेतृत्वाखाली असलेल्या या महायुती सरकारने घेतलेला आहे. कदाचित देशामध्ये आमचा एकमेव जिल्हा आहे ज्यांनी सामाजिक समरसतेच्या दृष्टिकोनातून एक महत्त्वाचं पाऊल उचललेलं आहे आणि त्यामुळे जिल्ह्यामध्ये अतिशय चांगलं वातावरण आहे. जे काही जातीवाचक नावामुळे जे गावागावामध्ये वाड्यांमध्ये कधीतरी वाद व्हायचे, पोलीस केसेस व्हायच्या, त्या सगळ्या गोष्टीला आळा बसण्याच्या दृष्टिकोनातून हा निर्णय अतिशय महत्त्वाचा आहे. आता ही नावं बदलल्यानंतर त्या वाड्यांच्या विकासाची जबाबदारी पण ही आमच्या महायुतीच्या सरकारची आहे.
साहेब, हे Maharashtra मध्ये, संपूर्ण Maharashtra मध्ये हा लागू होईल का?
हा आपल्या जिल्ह्यापुरता झालेला पहिला निर्णय. आता ह्या बाबतीचा अभ्यास चीफ सेक्रेटरी लेवलला सुरू झालेला आहे की अगर सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये अशा पद्धतीचा निर्णय घेतला गेला तो अन्य जिल्ह्यामध्ये त्याचं अनुकरण कसं करता येईल या बाबतीमध्ये मंत्रालयामध्ये आपला निर्णय झाल्यानंतर 2 बैठका झालेल्या आहेत. मला विश्वास आहे कारण की ह्या बाबतीमध्ये आदरणीय देवेंद्र फडणवीस साहेब अतिशय सकारात्मक आहे. राज्यामध्ये हा निर्णय कसा राबवायचा त्या दृष्टिकोनातून लवकरच माहिती दिली जाईल.
साहेब, राजकीय प्रश्न आहे, घेऊया ना साहेब.
माझं एक म्हणणं आहे.